दिवसेंदिवस त्रासलेल्या जनतेच्या मनाचा ठाव घेत खेड वकील बार असोसिएशन अखेर कोर्टाचे दार ठोठावलं आहे. चाकण वाहतूक कोंडी जागतिक वाहतूक कोंडी म्हणून छाप पाडत आहे. मुळात अनेकांचे ॲम्ब्युलन्समधील जीव गेल्यानंतर चाकणचं ट्रॅफिक काही कमी होताना दिसत नाही. खेड वकील बार असोसिएशनने शेवटी विविध ग्रामपंचायत, सामाजिक संस्था, राजकीय पक्षांचे पाठिंबे पत्र घेत जनहितार्थ याचिका दाखल करणार म्हणून आंदोलनं छेडली. मध्यंतरीच्या काळामध्ये आश्वासनं मिळाली, मात्र ठोस कारवाई काही होताना दिसेना. अशा परिस्थितीत खेड वकील बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट जनहितार्थ याचिका दाखल केली. याबाबतचा सविस्तर वृत्तांत पाहूया.
कोंडीच्या बाबतीमध्ये खेड वकील बार असोसिएशनने नुकतीच जनहितार्थ याचिका दाखल केलेली आहे, त्याबद्दल आपण माहिती घेऊ. अध्यक्ष साहेब, काय सांगाल, नेमका काय विषय होता आणि किती काळ आपण थांबून ती दाखल केलेली आहे?
राजगुरुनगर बार असोसिएशन
नाही.
राजगुरुनगर बार असोसिएशन हा यापूर्वी देखील आणि यानंतरही सामाजिक कार्यक्रमामध्ये कायम हिरिरीने भाग घेत आलेला आहे. त्या सामाजिक कार्यक्रमाच्या तत्परतेसाठी राजगुरुनगर बार असोसिएशन ने मला 2 महिन्यापूर्वी अध्यक्ष या नात्याने ट्रॅफिकच्या मुद्द्यावर नामदार हायकोर्टामध्ये रीट दाखल करण्यासाठी ठराव मंजूर करून दिला होता. त्यानुसार ठरावानुसार मी नाही तसंच PWD केंद्रीय राज्यमंत्री तसेच कलेक्टर साहेब यांना PILच्या ज्या फर्स्ट नोटीस असतात त्यांना आपण पाठवून दिल्या होत्या आणि त्यांना आपण विचारलं होतं की हे जे काही ट्रॅफिकचा प्रश्न आहे हा तुम्ही किती दिवसात सोडवणार, तर त्यांनी आत्तापर्यंत मला कोणतंही उत्तर नाही दिलं आणि ते उत्तर न आल्याने मी आता साधारण खेड बार असोसिएशनच्या वतीने साधारण 2-3 दिवसापूर्वी नामदार हायकोर्ट येथे गेलो आणि PIL दाखल केली आहे. PIL दाखल करण्याचं कारण हे जे ट्रॅफिकचा प्रश्न आहे, हा ट्रॅफिकचा जो भस्मासूर आहे तो वकिलांसाठी तर आहेच आहे. वकील आहेत, डॉक्टर आहेत, शाळेतली मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, यांना सगळ्यांनाच त्याच्यामध्ये रोज भरडले जातात. ह्या प्रश्नासाठी खरं तर माझं असं प्रामाणिक मत आहे की जे आपले शासनकर्ते आहेत किंवा विरोधी पक्ष आहेत यांनी हातपाय हलवले पाहिजे होते, पण यांना कुठेही वाव देता आला नाही, म्हणून आम्हाला वकिलांना खेड बार असोसिएशनला त्याच्यामध्ये उडी टाकण्यात आली. आता आम्ही रीट तर दाखल केलेलंच आहे. आता हे रीट दाखल झाल्यानंतर आणि मला संपूर्ण म्हणजे मला म्हणजे आमच्या खेड बार असोसिएशनला पूर्ण अशी गॅरंटी आहे की हे रीट जे आम्ही जनहित याचिका दाखल केली आहे, हे जनहित याचिका 100% हायकोर्टामध्ये दाखल करून घेणार आहेत. यावर आमचं ठाम मत आहे. आणि या रिटच्या माध्यमातून जे कोणी सरकारी अधिकारी आहेत किंवा मंत्री आहेत त्यांना टाइम बाउंड देऊन हायकोर्ट लवकरात लवकर हा ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्यास उपयुक्त पडेल असं आम्हाला खात्री वाटते.
वाहतूक कोंडी संदर्भात आजूबाजूच्या बऱ्याचशा गावांकडून आपण पाठिंब्याची पत्र घेतलेली आहेत. याच्यामध्ये निर्णय ठोस जर नाही झाला तर आपली पुढची भूमिका काय राहील?
नाही, याच्यात जर निर्णय नाही झाला तर आम्ही PL दाखल केलेली आहे, त्याच्याप्रमाणे आम्ही बांधून राहू किंवा मग आम्ही मोर्चे वगैरे करून त्यासाठी सपोर्ट करू. आमच्या बारचा पूर्ण त्याला पाठिंबा आहे, बारचा अध्यक्षांना पूर्ण पाठिंबा आहे. बारचे अध्यक्ष जो निर्णय घेतील ते आमचा पूर्ण बार मान्य करेल अशी आमची खात्री आहे.
साहेब, वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये हे दुखणं मोठं आणि मलम छोटा अशी परिस्थिती आहे. अतिशय बिकट परिस्थिती असताना सुद्धा राज्यकर्ते, प्रशासन कुणीच लक्ष देत नाही आणि वकिलांना रस्ते उतरायला लागतं. ही कुठेतरी शोकांतिका आहे.
हे वकिलांना करण्याची वेळ अशी आली की वकिलांची पण प्रॉब्लेम होती. वकिलांना पुण्याच्या कोर्टात वगैरे जायचं असेल, इतर कोर्टात जायचं असेल किंवा मुलांना ने आण करायचं असेल तर लहान पोरां आमची मुलं शाळेला आहेत वाकी वगैरे ठिकाणी, हे कायमस्वरूपी आमची दुर्दशा झालेली आहे. आणि ही एक वर्षच थांबून राहिलेलं नाही, ही गेली 7-8 वर्षापासून हे जे वाहतूक कोंडी आहे याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. हे शासनानं ऑलरेडी पहिलं लक्ष देणं गरजेचं होतं की जिथं लोकसंख्या वाढली, जिथं MIDC वाढली, इथं रस्त्यांची मार्गी लागायला पाहिजे होतं, पण ते होत नाही. आणि याच्यात प्रशासनात कुठल्याही प्रकारची इतकी दिरंगाई आहे की बाबा तिथं पोलीस पण ऐनवेळेला नसतात किंवा त्या ट्रॅफिकला कोण सिग्नलला उभं राहिलेलं नसतं. अशा प्रकारे आडवे तिडवे वाहनं वगैरे त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला जात नाही. कुठल्याही प्रकार कुठलीही शासकीय संस्था याबाबत कुठल्याही प्रकारचे दखल घेत नसल्यामुळं ह्या वकिलांना ही करण्याची वेळ आलेली आहे. आणि वकील त्याला समर्पणपणे हे करणार आहे, पाठिंबा देणार आहे आणि आम्ही त्याच्यावर निर्णय घेणार आहोत.
ज्येष्ठ वकील म्हणून इथे काम करत आहात. बरेचसे जीव ॲम्ब्युलन्समध्ये जातात, परंतु कुणाच्याही काळजाला त्याचा ठेचसुद्धा लागत नाही अशी परिस्थिती आहे. काय सांगाल?
फार मोठ्या प्रकारचा भीषण असा हा रस्त्याचा प्रश्न खेड तालुक्यामध्ये खेड ते नाशिक फाट्यापर्यंत भेडसावत आहे सर्व लोकांना आणि तो लवकरात लवकर गेली 7 ते 8 वर्षापासून हा काय प्रश्न सरकारमार्फत मात्र हा सुटलेला नाही. आणि त्यामध्ये इथल्या राजगुरुनगर बार असोसिएशनने चांगल्या प्रकारचा निर्णय घेऊन त्या प्रकारची जनयाचिका ही हायकोर्टात दाखल केलेली आहे. त्या याचिकेला सर्व पुणे जिल्हा आणि राजगुरुनगर या सर्व वकिलांचा पाठिंबा आहे. कारण राजगुरुनगरला येणाऱ्या पुण्याकडले जे वकील आहेत त्यांनाही फार मोठा त्रास आणि इथलं पुण्याला जाणाऱ्या वकिलांना फार मोठा त्रास होत आहे. आणि त्यामुळे हा प्रश्न सरकारने खरं तर वास्तविक पाहता त्यांनी हा मार्गी लावायला पाहिजे होता आजपर्यंत, पण कोणत्याही प्रकारचं काम त्या तिथं झालेलं नाही आणि सरकारकडून मात्र ते होऊ शकलं नाही. आणि मात्र खेड राजगुरुनगर बार असोसिएशनच्या अध्यक्षांनी मात्र ते मनावर घेऊन सर्वांच्या मदतीने, सर्व वकिलांच्या सहकार्याने एक जनयाचिका जी दाखल केलेली आहे, त्या जनयाचिकेला संपूर्ण सिनियर, ज्युनियर, ज्येष्ठ वकील सर्वांचा पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या प्रकारचं काम ते पुढे करत आहे.
काय सांगाल, काय निर्णय होईल आणि?
आता या ठिकाणी जर पाहिलं तर बऱ्याच जणांचा, निष्पाप लोकांचा जीव घेतलेला आहे सरकारने आणि ह्या सरकारने जीव घेतलेला आहे. याची जी पाहिलं तर राजकारण आलं तर तेवढ्यापुरता फक्त आश्वासनं देण्या इतपत काम असते. बाकी सद्य परिस्थिती पाहिली तर कोणतंही काम होत नाही. हे रस्त्याच्या माध्यमातून वकिलांवर ही जबाबदारी येऊन पोचली, ही एक शोकांतिका आहे. हे राजकीय सामाजिक लोकांचं काम आहे. राजकीय लोकांनी या ठिकाणी लक्ष घालून काम करण्याची गरज आहे, परंतु ती न केल्यामुळं आज वकील बांधवांना या ठिकाणी त्यामध्ये जनहित याचिका दाखल करण्याची वेळ आलेली आहे. तर सरकारने याचा गांभीर्याने विचार करून या ठिकाणी निर्णय घ्यावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.